श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज म्हणजे आपल्यावर नेहमी कृपा करणारे, आपलं सर्वस्व पाहणारे, आपल्या संकटामध्ये, दुःखामध्ये, अडचणीमध्ये धावून येणारे स्वामी म्हणजे आपला श्वास आहे. आपली श्रद्धा त्या ठिकाणीच असते. परंतु जेव्हा भक्त संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळी स्वामी तात्काळ आपल्या भक्ताच्या मदतीसाठी धावून येतात. परंतु यासाठी आपली भक्ती आणि श्रद्धा खूप महत्त्वाची असते. जर स्वामीवर आपला पूर्ण विश्वास असेल आणि मनापासून जर आपण स्वामींची भक्ती केली, सेवा केली, तर स्वामी मग तुम्ही कुठल्याही संकटामध्ये असा, कोणत्याही अडचणीमध्ये असा, स्वामी तुमच्या मदतीला धावून येणार म्हणजे येणारच. स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला आज जो अनुभव सांगतो आहे म्हणा किंवा कथा सांगतो आहे म्हणा, अत्यंत विचार करायला लावणारी अशी आहे. कारण कथेमध्ये जी पात्र आहेत त्या पात्रामधून आपला स्वामींप्रती असणारी भक्ती दिसते. भक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे आणि मनापासून केलेली भक्ती स्वामी महाराज कधीही वाया जाऊ देत नाहीत अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओ स्किप करू नका आणि जर कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करूनच पुढे जा. तर स्वामी भक्तांनो, सुधाकर नावाचा एक स्वामी समर्थ महाराजांचा दयाळू भक्त होता. त्या भक्ताचं औषधाचं दुकान होतं. त्याच्या दुकानामध्ये एका भिंतीवर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता. रोज हा सुधाकर सकाळी जेव्हा तो दुकान उघडत असायचा तेव्हा साफसफाई झाल्यानंतर हात धुवून रोज स्वामींचा फोटो स्वच्छ करायचा आणि श्रद्धापूर्वक त्या फोटोला धूप अगरबत्ती वगैरे दाखवायचा. त्याला एक सचिन नावाचा मुलगा होता, जो आपले शिक्षण पूर्ण करून त्यांच्याबरोबरच दुकानामध्ये बसत असायचा. तो आपल्या वडिलांना हे सर्व करताना बघत असायचा. सचिन हा नव्या पिढीतील एक शिक्षित नवयुवक असल्यामुळं आपल्या वडिलांना समजावत असायचा की हे देव वगैरे काही नसतं, हा सगळा मनाचा भ्रम आहे. तो आपल्या वडिलांना म्हणत असे की आपल्याकडे प्रथा आहे की सूर्य आपल्या रथावर बसून संपूर्ण ब्रह्मांडाची चक्कर मारतो, परंतु विज्ञानानं मात्र हे सिद्ध केलं आहे की पृथ्वी सूर्याभोवती फिरते आहे, ईश्वराचे अस्तित्व नाही. हे पटवण्यासाठी तो विज्ञानातील अशी वेगवेगळी नवनवीन उदाहरणं त्याच्या वडिलाला देत असायचा. त्याचे वडील त्याच्याकडं प्रेमाने बघायचे आणि हसत हसत शांत राहायचे. त्यांची या विषयावर वादविवाद करण्याची किंवा चर्चा करण्याची अजिबात इच्छा नसायची. सचिनचे वडील त्याला फक्त एकच सांगत असायचे, ये बघ सचिन, तू स्वामीवर विश्वास ठेव. ज्यावेळी तुला मदतीची गरज लागेल त्यावेळी मात्र स्वामीला हाक मार. स्वामी तुझ्या मदतीला धावून येतील म्हणजे येतीलच. असेच दिवस निघून जात होते. सचिनचे वडील आता म्हातारे झाले होते. सुधाकरला हे समजून चुकलं होतं की त्याचा शेवट जवळ आलेला आहे. म्हणून एक दिवस ते आपल्या मुलाला म्हणजे सचिनला म्हणाले, सचिन, माझ्यासाठी हेच खूप महत्त्वाचं आहे की तू एक मेहनती, दयाळू आणि प्रामाणिक मुलगा आहेस. परंतु तू माझं एक म्हणणं ऐकशील का आणि त्याचं पालन करशील का? सचिन त्यावेळी भावनाविवश झाला आणि आपल्या वडिलांना म्हणाला, हो बाबा, सांगा ना, जे काय असेल ते मी जरूर ऐकेन. त्यावेळेस वडील म्हणाले, मी गेल्यानंतर दुकानातील स्वामी समर्थ महाराजांचा हा जो फोटो आहे ना, हा फोटो तू दररोज स्वच्छ करत जायचा आणि या फोटोला नित्यनियमानं धूप, अगरबत्ती, दिवा लावत जायचा. जर तू कधी कोणत्याही संकटामध्ये सापडलास, अडचणीत सापडलास तर हात जोडून स्वामी महाराजांना आपली अडचण सांगायची, आपली व्यथा सांगायची. बस फक्त इतकंच कर. मी सांगितलेलं हे काम न चुकता दररोज करण्याचा प्रयत्न कर. सचिन भावूक झालेला होता आणि त्याने तात्काळ होकार दिला, हो बाबा, नक्कीच मी तुम्ही जे सांगितलं आहे त्याचं पालन करील. आणि काही दिवसानंतर त्याचे वडील गेले आणि असेच दिवस जात राहिले. एके दिवशी खूप जोरात पाऊस पडत होता. सचिन दिवसभर दुकानातच बसला होता. पाऊस असल्यामुळे गिरायकही कमीच होते. त्यात लाईट गेली होती. इतक्यात पावसामध्ये चिंब भिजलेला एक मुलगा पळतच दुकानात आला आणि तो सचिनला म्हणाला, दादा दादा, हे औषध आहे का रे तुमच्याकडे? माझी आई खूप आजारी आहे. डॉक्टरनी सांगितलं आहे की जर तिला ह्या औषधाचे 4-5 चमचे लवकरात लवकर दिले नाहीत तर तिचे वाचण्याची गॅरंटी कमी आहे. तुमच्याकडे हे औषध असेल तर लवकर द्या ना दादा. मुलगा जरा लहानच होता, त्याला लिहिता वाचताही येत नव्हते. सचिनने ती चिठ्ठी बघितली आणि लगेच म्हणाला, हो, माझ्याकडे हे औषध आहे बरं का. तो मुलगा खूप खुश झाला आणि औषध घेऊन निघून गेला. पण हे काय, तो मुलगा निघून गेल्यानंतर थोड्या वेळाने जेव्हा सचिनची नजर काउंटरकडे गेली आणि त्याला दरदरून घाम फुटला, कारण थोड्या वेळापूर्वी एका गिऱ्हाईकाने उंदीर मारण्याचे औषध परत केले होते आणि लाईट नसल्यामुळे सचिनने असा विचार केला होता की लाईट आल्यानंतर ही बाटली ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ठेवता येईल आणि लाईट नसल्यामुळे ती बाटली सध्या काउंटरवर तशीच होती.
परंतु जो मुलगा औषध घेण्यासाठी आला होता, आपल्या आईला वाचवण्यासाठी धडपडत होता, तो आपल्या औषधाची बाटली घेऊन जाण्याऐवजी उंदीर मारण्याचं औषध घेऊन गेला होता. आणि त्या मुलाला लिहिता वाचताही येत नव्हतं, लहान होता. आणि त्यावेळेस सचिन घाबरून गेला. अरे देवा, हे काय झालं? अनायासपणे त्याच्या तोंडातून हे शब्द निघाले. हा तर मोठा अनर्थ झाला. आणि तो विचार करू लागला, आता काय करावं, त्या मुलाला कुठे शोधावं, त्या मुलाला कसं थांबवावं. आणि अचानक त्याचे विचारचक्र सुरू असताना त्याला वडिलांची आठवण झाली आणि वडिलांनी सांगितलेली गोष्ट त्याला आठवली. वडिलांनी सांगितलेलं होतं की ज्यावेळेस तू संकटात असतील, ज्यावेळेस तू मोठ्या दुःखामध्ये असतील, त्यावेळेस तू स्वामींच्या फोटोसमोर हात जोडून त्यांना प्रार्थना कर. आणि त्याने ताबडतोब स्वामींच्या फोटोसमोर जाऊन स्वामींना प्रार्थना करू लागला. आणि तो स्वामींना म्हणाला, स्वामी महाराज, माझे वडील नेहमी म्हणत असत की तुम्ही आहात, जर खरंच तुम्ही असाल तर आजच्या या अनहोनीपासून मला वाचवा, एका मातेला वाचवा, एका आईला वाचवा, तिच्याच मुलाच्या हातून विष देऊन तिला मारू नका, स्वामी तिला विष पेऊ देऊ नका. सचिन अशी मनापासून स्वामींना प्रार्थना करत होता. त्याच्या डोळ्यातून आसवं गळत होती. त्याला पुढील चित्र सगळं दिसत होतं. तो लहानसा मुलगा आपल्याच आईला ते औषध पाजताना आणि ही पुढची भयानक कल्पना तो करूच शकत नव्हता. त्यामुळे त्याच्या डोळ्यातून आसवं गळत होती. आणि स्वामींचा चमत्कार जिथं भक्ती असते, जिथं श्रद्धा असते, तिथं होतच असतो. आणि त्याचवेळी भावूक आवाज आला, दादा, चिखल असल्यामुळे मी घसरलो रे आणि औषधाची बाटली पण त्यामध्ये फुटून गेली, कृपया तुम्ही मला एक दुसरी बाटली द्या ना. स्वामींच्या मनमोहक हास्याने भरलेल्या त्या फोटोकडे बघत सचिनच्या डोळ्यातून गंगा जमुना वाहू लागल्या. एक वेगळ्या प्रकारचं तेज त्याच्या चेहऱ्यावर झळकू लागलं. आणि त्या दिवशी त्याच्या मनात विश्वास उत्पन्न झाला की स्वामी आहेत जी ही सृष्टी चालवत आहेत. कोणी त्यांना ईश्वर म्हणतात, तर कोणी त्यांना सर्वश्रेष्ठ म्हणतात, तर कोणी सर्वव्यापी शक्ती, तर कोणी त्यांना दैवी शक्ती म्हणतात, तर कोणी त्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. आणि त्या दिवसापासून सचिनचा स्वामीवर नितांत विश्वास बसला. त्या दिवसापासून सचिन स्वामींचा एक परम भक्त झाला. स्वामी भक्तांनो, प्रेमपूर्ण आणि श्रद्धायुक्त हृदयाने केलेली प्रार्थना स्वामी कधीच दुर्लक्षित करीत नाहीत. प्रार्थनेमध्ये खूप मोठी ताकद असते, पण ती प्रार्थना करताना आपलं मन स्वच्छ असावं, निर्मळ असावं आणि त्या मनामध्ये कसलाही क्लेश नसावा. स्वामीप्रती नितांत श्रद्धा असावी आणि स्वामीवर विश्वास असावा आणि त्याचमुळं अशक्यही शक्य करतील स्वामी असं म्हटलं जातं.
स्वामीवर ज्यावेळेस आपण पूर्ण विश्वास ठेवतो, त्यांच्याप्रती आपण पूर्ण श्रद्धा ठेवतो, अशावेळी स्वामी कधीही आपल्या भक्तांना निराश करत नाहीत, हे नेहमी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, ही कथा म्हणा, अनुभव म्हणा, तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्वामी समर्थ महाराजांची ही भक्तिगंगा घरोघरी पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. श्री स्वामी समर्थ.